नवीन चॅनल पाहता येणार एशिया कप फ्री में आपण कोठे कसे पाहता येईल आपणास आशिया कप, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, 9 सप्टेंबरपासून आशिया कपला सुरुवात होणार आहे आणि 14 सप्टेंबर रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आता पहिले स्टार स्पोर्ट्स आणि मोबाईलवरती आपण जिओ हॉटस्टारवरती आशिया कप लाईव्ह प्रक्षेपण मागील वर्षी दिसत होते, परंतु यावर्षी त्या चॅनलवरती न दिसता यावर्षी टीव्हीवरती आपणास सोनी नेटवर्क या टीव्हीवरती या चॅनलवरती आपणास आशिया कप 2025चे लाईव्ह प्रक्षेपण दिसणार आहे आणि मोबाईलवरती आपणास सोनी लिव्ह या ॲपवरती आशिया कप 2025 पाहता येणार आहे. परंतु आपणास दुसरा रिचार्ज करावा लागणार आहे सोनी लिव्ह ॲपला. परंतु आपणास जर फ्रीमध्ये सामने पाहायचे असतील, आपणाकडे जिओची सिम असेल तर जिओ TV या ॲपवरती आपण star sport network, Sony live हे सर्व चॅनल्स दिसतात. तर आपण तिथून जिओ हॉटस्टारमधून सोनी नेटवर्क ह्या चॅनलवरती आपणास आशिया कप पाहता येईल. तर आशिया कप यावर्षी जिओ हॉटस्टार आणि स्टार स्पोर्ट नेटवर्कवरती न पाहता येणार आहेत, तर सोनीच्या नेटवर्कला आपणास आशिया कप 2025 पाहता येणार आहे.